भारतीय बौद्ध महासभा बडनेराच्या पुढाकाराने बौद्ध धर्माच्या जागरूक नागरिक व विविध संघटनांच्या माध्यमातून शिवमहापुराण कथेदरम्यान प्रचार बॅनरवर भगवान गौतम बुद्धांचे फोटो लावल्याच्या निषेधार्थ बडनेरा पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यात आली. हनुमान चालिसा ट्रस्ट अमरावतीद्वारा आयोजित शिवमहापुराण या कथा वाचनाचे आयोजन दिनांक 15 ते 20 डिसेंबर दरम्यान करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या प्रचाराकरिता शहरात लावण्यात आलेले ठिकठिकाणी बॅनर व होर्डिंग्ज आहेत. त्यापैकी काही बॅनरवर पाप, पूज्य, स्वर्ग, नरक व ईश्वर अशा संकल्पना नाकारणारे व मानवाला वैज्ञानिक दृष्टिकोनातून सरळ मार्गाने जीवन जगण्याचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध यांचे फोटो लावल्याचे कृत्य केले आहे. हे कृत्य बौद्ध धर्मीयांच्या भावना दुखावणारे आहे व ही घटना निषेधार्ह आहे. या घटनेच्या विरोधात बडनेरा शहर भारतीय बौद्ध महासभा व शहरातील विविध बौद्ध धर्म संघटनेच्या वतीने बडनेरा पोलिसात कारवाई करण्याबाबत तक्रार दाखल केली असून अशा कृत्याची पुनरावृत्ती होऊ नये, झाल्यास तीव्र आंदोलनात छेडण्याचा इशारा या प्रसंगी बौद्ध धर्मीयांनी दिला आहे.
मार्ग त्यांनी दाखवला आणि सत्य काय आहे तुम्ही सुद्धा पडताळून पहा. माझ्यावर विश्वास न ठेवता तुम्ही ते पडताळून पहा. जर तुम्हाला वाटलं ते सत्य आहे तर ते स्वीकारा. असा जर विज्ञानावर आधारित जो दृष्टिकोन आहे तो अशा लोकांनी जो वापर केला बुद्धांच्या तर तो खरोखरच आक्षेपार्ह आहे. तर असा त्यांनी भविष्यात करू नये, कारण की यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि तेढ निर्माण झाल्यामुळे सामाजिक वातावरण हे दूषित होतं. दूषित वातावरण चालणार नाही, कारण की आपणही राजकारणी ह्या सगळ्यांना घेऊन जायचं तो आपल्याला गरज असते. परंतु जर एखाद्या स्वार्थपोटीपायी आपण ते करू नये, कारण की जर असं झालं तर मग समाजात दुफळी निर्माण होते आणि समाज पेटतो. तर समाज पेटू नये अशीच मी सर्वांना आवाहन करतो. आणि आपण येणाऱ्या दिवसाला जे काही कार्यक्रम चालतील ते शांततेने आणि योग्य मार्गाने चालवावे, घटनात्मक मार्गाने चालवावे अशी आपणा सर्वांनाही विनंती करतो, त्यांना, आयोजकांना. आणि इथेच थांबतो. धन्यवाद सर.
आम्हाला शिकवलं जाते की बुद्धाच्या विचारात की कोणत्या बाबासाहेबांनी सांगितलं आहे बुद्धांनी की कोणाच्या धर्माचा मन नाही दुखलं पाहिजे, ते कृत्य आम्ही लोक करतच नाही. पण हे वारंवार वारंवार असं करून कुठंतरी जातीय दंगल घडवण्याच्या चक्करमध्ये दिसत आहे. आणि यासाठी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी जसा याच्या अगोदर दुसऱ्या ठिकाणी त्यांनी व्हिडिओ आहे की संविधान हमको बदलना और हिंदू राष्ट्र, तर असा जर ह्या आणखी 3-4 दिवस ह्या कार्यक्रमाला बाकी आहे, 2-3 दिवस, ह्या 2-3 दिवसात असा कृत्य तिथं घडला नाही पाहिजे. व जे भगवान बुद्धाचा बॅनर चमत्कारासोबत लावलं याच्यावर चौकशी करून आम्हाला तुरंत न्याय द्यावा, एवढंच बोलून 2 शब्द समाप्त. जय हिंद.
धन्यवाद.
महापुराण कथाचा कार्यक्रम सुरू आहे. त्या कथाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी च्या ट्रस्टच्या माध्यमातून हनुमान चालीसा ट्रस्टनी आयोजकांनी आमचे दैवत महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांचा पोस्टर बॅनर लावून जो आमचा समाजाचा अपमान, त्यांचा अपमान केला, त्याबद्दल त्या निषेधार्थ आजचा हा निवेदनाचा आहे. असे कृत्य वारंवार होत आहे समाजावर, तरी समाज चुपचाप बसलेला आहे. असे कृत्य घडू नये म्हणून या निमित्तानं बडनेरा शहरातील भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने, भारतीय बौद्ध तसेच बौद्ध समाजाच्या वतीने, बडनेरा शहरातील सर्व संस्थाच्या वतीने, मंडळाच्या वतीने हे निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला सादर करीत आहे. तसेच प्रतीक मिश्रा यांनी कुठेतरी तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की भाई अभी संविधान बदलना है और हिंदू राष्ट्र लाना है. असे कृत्य आम्ही संविधानाबद्दल ऐकून घेणार नाही. अन्यथा वारंवार असे प्रकार झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू, पूर्ण समाज एकजूट होईल, रोडवर येऊ. तरी आमच्या समाजातील भावना दुखावल्याबद्दल आजचा हा निषेध आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन करतो की त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावं, त्यांना ताकीद द्यावं. असे कृत्य वारंवार झाले नाही पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे. जय हिंद.
नाव आहे प्रदीप मिश्रा. तो संविधानाबद्दल वाईट वाईट वक्तव्य करत आहेत. याच्या अगोदर बी केलं आहेत आणि समाजात अंधश्रद्धा फैलवत आहे. त्याच्यात असे वक्तव्य आहेत की बेलचा पत्ता घ्या, लेकरू शाळेत नाही गेला तुमचा आणि त्या शिवलिंगाला चिपकवा, तुमचं पोरगं पास होणार, असे त्यांचे वक्तव्य आहे. आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि ह्या कार्यक्रमामध्ये उद्याच्या तारखेला अजून काही अगर अपशब्द बोलला तर आम्ही तिथे जाऊन त्यांचा निषेध करू व काळे झेंडे दाखवून त्या कार्यक्रमाला उधळून टाकू. जय भीम.
धन्यवाद भाऊ.
या.